काय ग तोंडावर अशी झापड बांधते मी, बांधून येते बाहेर.
घरातल्या गोष्टी घरातल्या गोष्टी दुसऱ्याला सांगायची गरज काय होती?
नाही नाही नाही, या शिवाली बिवालीने माझे दाढे ओढलेले. बापाचे दाढे दाढे उडाले.
अगं थोबड तोंडाचे, अगं कुठं बोलती, मी काय म्हणते आणि हे काय ग येडी हळदन कालवणाचा नास
सारखा सारखा काय म्हणता? अहो ते बघा, मी घातलं होतं ना ते.
फेक तिकडं. टीव्ही झालं की फोन, फोन झालं की टीव्ही.
टीव्ही बघत होते ना मी, एवढा कार्यक्रम भारी आहे.
ते भांडे कोण घासायचे?
मी नाही घासणार भांडे पिंडे, जाऊ तिकडं. सकाळचे भांडे घासले होते ते, दुपारचे भांडे आता.
अगं मग येरवाळी घाशी त्यात परत ती बघत बसती ती काय बिग बॉस का फिक बॉस.
मला नाही बघायचं, मला ते बघायचे. मी टीव्ही बघणार आहे, मी भांडे पिंडे नाही घासणार.
अगं लाईट बिल किती येतोय भसक भर.
मग काय झालं? किती टीव्ही वर आहे असा एवढा लाईट बिल येतो का आत्या?
मग लाईट वाल्याला सांगू
लगे डोकर बसता बरं खाली का बसा, बसा इथं,
पाच पाच हजार रुपये लाईट बिल येतो, हे बंद कर टीव्ही पहिली.
बसा इथं, बसा बसा इथं, निवांत बसा, आराम करा.
हा,
हा असं बसायचं जरा जरा दम खायचा.
आणि लाज बीज आहे का नाही काय? दम खायचा हे अवचित कोण येत घरात राहडा, भांडे पडलेत, तिष्टर भांडे नाही पडू द्यायचे.
कालपर्यंत एवढं दुखत होत तुमचं, तुम्ही बरं झाला का आता? हा भांडणं करायला तुमचं तोंड दुखत नाही, नुसते आलडता नुसते आलडता.
तुला वाटत आहे झोपून घ्यावा हिनी, तुझं कान पड शेकीत असते,
ते मला टीव्ही बघू द्या. माझे भांडे ये घासाले, मला भांडे नाही घासायचे असते तिथं शिकवलंय मी ना.
हे असं तोंड हानीत असते मी तुझं. उठायचे आणि लगेच भांडे घासायचे, पसारा पडायची तुला सवय, तिष्ठच भांडे पडू देत नसते रेशमे.
मी नाही घासणार, मी नाही घासणार. ऐ गो, आता धडा धड हाण राहिल्या. कोणत्या सुनाला सासू हानती सांगा बरं तुम्ही.
अगं मग तुला खोड आहे ना, खोड करायची आणि बाजूला व्हायचं. हा काम केलं तर माझी काय जीप कापीते मी, वलवल कशाला करीन मी जीप?
बाई तुम्ही एवढं का म्हणून आरडताय? मला आधी त्याचं उत्तर द्या. मी काय केलंय चुकी? भांडे घासायचेत ना.
अगं पण डोक्यावर मी पडले का तू पडले डोक्यावर? हा भांडे कोणी बघितलं तर किती दिवसाचे भांडे म्हणशील.
बापरे, थांबा, कानात सगळं हवा गेली तुमच्या आडू आडून. बंद करते टीव्ही.
उठले का ते म्हणतात ना दारात खांब आणि सासूला बघितलं की सुनाला फुटला पाहिजे घाम.
हा हम्म तुम्हाला तेच पाहिजे, सासूचा एवढी हवा पाहिजे घरात की नुसते सगळे असे टारटारच घाबरले पाहिजेत.
तुला घाम नाही फुटत.
आम्ही तेच करीतो, नुसती आमची घाबरती.
नाही मी तुला घाबरते, मी घाबरते.
मी म्हणलं का असं?
भांडे घास ग, हा स्वयंपाक कर ग, काय माझा आड नाही खेटूर. वट.
भांडे घासते, आरडू नका एवढ्या गाड्या, डोकं खराब व्हायला.
बाई काय बाई हे नवरा बायकोची भांडणं लय अवघड असतंय. असं नका करू, आणा भाऊ त्या रितूला आणा तुम्ही परत. थांबा एक मिनिट. हा आत्या, आत्या मा फोन द्या ना. आत्या मा
हे बघून हे डोक्यात शिजन तुझ्या, हे बरं ते बरं आणि हे करायचं ना काम.
नाही अहो नाही हो, अहो ते लई चांगलं आहे माहितीये का, त्यांचे मी रोज व्हिडिओ बघायचे ते रितू प्रसाद.
कर बंद.
अहो थांबा, एवढी चांगली कॉमेडी करते ते, लय भारी व्हिडिओ असायचे त्यांचे नवरा बायकोचे नाही का, रितू प्रसाद कॉमेडी म्हणून. पण आता त्यांचे भांडणं झाले तर आत्या मला लय टेन्शन आलं, आमचे असे भांडणं झाले तर.
अगं थोबाड तोंडाचे तोंड आवर ना, तुझं तोंड कसं आहे ते. आणि इकडं ते फोन, नाही तर दिन असे फेकून भांडे घासायचे टाकून.
कोणाच्या घरातलं बघायचं असतं काय चाललंय.
हा मांजराहुनी डोकव ना दुसऱ्याच्या घरात, आपलं बघ ना वाकून, आपलं ठेवायचं झाकून. थोबाड आहे का नीट? आणि लोकांचं बघायचं वाकून.
नाही पण भांडणं आता असे नाही व्हायला पाहिजे हो नवरा बायकोचे, म्हणून बघ
वत पाणी त्याच्यात, वत पाणी त्यातलं पाणी काढ, तेवढ्यात ते भांडे होते.
मी नाही काढीत, मी माझं माझं घासतोय.
तसे कसे भांडे घालायचे नुसतं असा भेडवी त्यात का त्या.
मी ठेवून देईन भांडे, आरडू नका गाड्या, माझ्या डोक्याला लागू नका इथं. सर्दी झाली मरणा मातीची.
अगं बाया, शिकवायची माझी गलती झाली काय? हा गलती झाली माझी शिकवायची, चुकली चुकली.
काय हो चुकी असती गलती, हिंदी कधी इंग्लिश लयच तुम्ही भाषा बोलायला लागल्यात आजकाल.
हम्म शिंबडू वड वडू बेजार, शेजारी झाली.
कडूजार तुमच्यानी कडू झाली. तुम्ही कसं जाऊन शेजारच्या चुगल्या लावित असता. तुमच्या आज अजून टाइम झाला नाही वाटतं चुगल्या लावायचं.
हा ना,
जा ना चुगल्या लावून या जरा जोडायच्या, मग तुम्हाला बरं वाटेल. मी माया माया काम करीत आहे, मला का म्हणून एवढं तुम्ही नुसतं माया माग लागलेला असता. नवरा नाही बाई एवढ्या माग माग, तुम्हीच अख्खा दिवस माग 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 असता माया.
आणि तो तोंड पुढे ना शेजारणीकडे चुगल्या चुगल्या. काय केलं का चुगले?
सगळं मला माहितीये.
हा काय केले चुगले? हा मी म्हणलं होय शेजारणीला जाऊन हिथं हागती हिथं मुतती म्हणलं काय?
हम्म एकदा काय म्हणलं होतं मला काय माहित नाही का आत्या, असं घाणवाणी काही नका बोलू, डोकं खराब करू मरू तिकडे.
हा आणि मग तू कशी सांगती शेजारी?
मी जर
कोणची शेजारी? तिथं फाडग नाही फाडायचे कमी.
नाही एकदा काय म्हणलं होत्या की कामच करीत नाही उशिरा उठती म्हणलं नव्हतं का, आठवतं का?
आणि मग कधी कधी उठतीस? हा अकरा वाजता डोक्याला रुमाल बांधून येते बाहेर.
मग घरातल्या गोष्टी घरातल्या गोष्टी दुसऱ्याला सांगायची गरज काय होती? आज विषय निघलाय, आज फुलन फायनल करू. घरातल्या गोष्टी बाहेर सांगायची गरज काय?
आणि तू कशाला म्हणली होती ती हिला जाऊन मी काढू का तुझं काढू?
काय नाही काय सांगा म्हणून दाखवा फक्त, मग बघू.
हा काय म्हणली उपासाला परात भर खिचडी लागती दही लागत, कुठून आणते काय तू?
ती छोटी गोष्ट आहे, ती बारकी गोष्ट आहे, त्याला काय नाही एवढं.
हा हे सांगत आहेत काय सासूचं खायचं सांगतात? तरी म्हणलं माझं आज काय म्हणून झालंय, जळजळ होती ही करती. हम्म ती मला सांगत होती ना.
काय जळजळ का कुठून जळजळ होऊ राहील तुम्हाला?
खोटं बोलावं एवढं.
हा खोटं बोलत ते खाली शपथ तुझ्या याची.
मग ते छोटी गोष्ट आहे, पण सून उठत नाही, काम करत नाही, उशिरा उठते हे सांगायची गरज ही मोठी गोष्ट असते ना. ह्या घरातल्या गोष्टी कशाला सांगायच्या? ती आता दहा बायकांना सांगन.
आणि मग तेच ऐकून काय करावं, ती दहा बायला नाही सांगायची, तो उद्या चारलाच उठून दाखवावा. मग ती बाया चार जणांना सांगत सासूचा गुन्हा आला, ऐकलं ते नाही डोक्यात शिजत का?
हम्म.
हा चारला उठाव, तुळशीला पाणी घालावं, देवावर घालावर पाणी, हा आपल्या म्हाडावर चारलाच घ्यायचं पाणी ओतून, ते नाही कळत का?
काय कमी उशीर लागतो का रात्री बारा वाजता झोपायला? काम आवरता आवरता हा भांडे घासून तर झोपावं लागत आहे रोज.
आता बारा वाजता तर तुझा फोनच चालू असतोय. तुला फोन केला उद्या पाणी यायचंय उठ लवकर, तर तुझा फोन काय बिझी बिझी किती वाजूस तर बारा वाजूस तर. हा ते फोन कटाळत असल ही कवा मरगुट होणी पळती म्हणून.
काय नाही, तुम्हाला फक्त कारण पाहिजे. स्वतःच काही निघलं ना तर मग लगेच तोंड झाकून घ्यायचं.
माझं काय चुकत आहे, माझं काय चुकत आहे सांग ना.
मला सांगूच नका गाड्या. ते काय असतं, दुसऱ्याकडे एक बोट दाखवलं ना चार बोट आपल्याकडे असतात, हे पण लक्षात ठेवायचं असतं.
चार नाही दहा येऊ दे माझ्याकडे बोट, मी घाबरत नाही त्याला.
हम्म. दरवेळेस दरवेळेस सुनत चुकत नसती, तुमचं काय चुकत असतं ना ते पण तुम्ही बघत जा.
मग चुकत तर मी तुला काय करीते? हा मी तुला आंबळत ओंबळत नाही का? हा तुझ्या झिपऱ्या आवडते अशा. हा मी आंबळी तोंबळीत नाही तुला.
तुम्ही काय करता, तुमचं काय माहितीये का, जीवाई लावायचा आणि जीवाई घ्यायचा, असं आहे तुमची सवय.
हा आणि मग ते काय करावं लागतं, असं रुळावर गाडी चालली घसरली तर सासूचं काम आहे म्हणायचं बोलायचं, हा त्याचं ऐकावं लागत आहे. फडफड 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 नाही करावं लागत.
तुम्ही हे सगळं भनभन करायला आलाय का?
मासा बाहेरून टाकून नाही माहिती आहे ढाव्यात ढावातून मासा नाही वाळूवर टाकी त्यात तो फडफड फडफड करतो.
घरात जा, टीव्ही बघा ना जाऊन.
तसंच तुझं हे काम, जरा तोंड आवरावं आपण बी. हाय आपल्या सासूचा कडक स्वभाव माहित आहे.
हम्म.
हा फायद्याच सांगते, फायद्याच सांगते.
माझं एक कडकच आहे.
कोण सगळं जग जाहीर सांगन की चुकीचं सासू काय बोलती.
चुकीचं सासू बोलत नाही, पण सून पण काम करती, तरी पण सासू नुसती भ्याव भ्याव करत असती, ते नाही कोणाला दिसणार. नुसतं डोक्याला भुंगा झुंझुन झुंझुन करीत आहे अख्खा दिवस.
जुन जुन नाही म्हणे, फोन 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 म्हणतात.
काही कानी असाना
आणि त्या मंदीची इथं जायचं नाही बरं का, तुला सांगते मी. परत त्या मंदीच्या इथं जायचं नाही, मी तुला सांगते.
कमून.
त्या मंदीच्या दारात सासू नाही किंवा सासरा नाही तिच्या दारात, मला माहित आहे. तू त्या दिवशी धरणं तिचं जरा घर धरलंस तू.
हम्म.
हा मी सांगते.
नाहीतर मला काय ती शिकवत नाही गाड्या, ती मला काय चुकल्या मला काय सांगत नाही की तू सासूला जाऊन हान का सासूला सासरवास कर, ती मला शिकवत नाही. ती माझी चांगली मैत्रीण आहे म्हणून मी जाऊन गप्पा मारते आपल्या.
नाही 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 मला माहित आहे ना कसल्या गप्पा चालत्यात काय नाही. सुगाय सांगू मुगायला आणि चल दोघी जाऊ हागायला, असं काम आहे.
काय आत्या घाण काही बोलत आहे तुम्ही, काय कोणी ऐकन तर काय म्हणन.
आणि मग तेच ना, ढवळ्यासरी पेवळा बांधला, ढवळ्यास हा ढवळ्या शेजारी पावळा बांधल्यावर वाण नाही तर गुण लागतो त्याच्या.
पावळा पावळा. हम्म. मला काय गुण नाही लागणार, गुण तिचे चांगले आहेत.
नाही नाही गुण तिचे चांगले नाही, शिंगे शिंगे निघायला लागले, शिंग शिंग निघायला लागले.
काय नाही
ते शिंग मी काय करीत असते, छाटीत असते.
माझे.
मग माझ्यात हे आहे आवर लवकर, ते धुणं पडलंय उलस.
मला सांगू नका, इथं या आणि ते धुणं मी नंतर धुईन, भांड्या धुऊ लागा मला. चला तुम्ही का मग तुम्ही रिटायर झाले का आता?
मी नसते धुत, मी का म्हण धुऊ भांडे? हा ते रिटर्न कर ना मला, हाकलून दी, बांधून टाक पोत्यात.
रिटायर झाले? एका दिवशी तुम्ही मला हाकलून देता आणि मला असंच वाटायला लागलंय.
कशाला माझ्या संसार नाही काय माझ्या पोराचा मला गोड नाही? हा किती कस नऊ जिते ना मी माग. हा तोंडावर नाही गुण घ्यावा माग, तोंडावर फाडफाड बोलाव आणि माग गुण घ्यावा असं असतं.
मी तेच ना, मग मी पण मला पण बोल का स्वभाव आहे, पण मी माग असं बोलत नाही तुमच्यावानी.
तू गुण घेते का माझं? माग गुण घेते का? हा
मला नको तुमचा गुण. ते साबण संपले तर, आणि हे साबण टाकलाय वय, कपडे धुवायचा साबण टाकलाय त्याच्यात.
आता धुवायचे कवर मग संपले साबण संपले, काय झालं कपडे धुवायचं?
हा मग
आम्ही राखाने घाशीत होतो भांडी, हे तर नव्हतं बी ताराच.
आता राग कुठून आणू, राग कुठून आणू आता? माती आणू का भरून भांड्या घासायला? साबण नाही आणीत.
आम्ही हिरवा मुरुम आणायचो डगरीचा खंदून, बादलीत ठेवायचो, त्या सरप टाकायचो.
नाही मी जाते आता आणायला
आणि ही कात्याची नव्हती आम्हाला घासणी, नारळाच्या कात्याची घासणी होती. त्यांनी आम्ही खरखर असे दसऱ्याला भांडे उबडे घातले तर माणसाचं तोंड दिसत. आज तुम्हाला नुसतं हे काते असं असं कर धो, असं असं कर, आणि त्याच्यात निमा अर्धा काते लोकांच्या पोटात गेले की चिरले आताडे.
भांड्यात ना.
आणि काय झालं ते
माझ्या कोणत्या कोणत्या तुम्हाला भांड्यात कधी आतडे दिसले? आतडे म्हणते ते काय म्हणते त्याला, घासणी दिसली.
का?
मला हसू नका, जा तिकडे, माझ्यासोबत बोलू नका आज, मी तुमच्यावर रागवल.
तुला दाखवू का, तुला दाखवू का तांब्याला त्याचे काते आहे, त्या ताटलीला काते आहे.
मला नका सांगू. दाख ते चिरलेल्या टाटलीला कधीतरी अडकतोय. आता मी काय मुरुम आणू का काय का ते काय नारळाचं आणू, कुठून आणायचं बरं?
म्हणली ना तू आत्या मला आणून द्या, मी जिथून नाही तिथून तुला आणून देते बघ.
काय हम्म लेकरं नुसते इथं बडबड बडबड करीत आहेत, काय असतं काय माहित.
ए
तुम्ही त्यांना समजून सांगा आत्या बरं का. त्या लेकरं नुसते ते ते आपलं मांजर आणली ना, त्या कुत्र्याच्या पिल्लू सोबत नुसते खेळत आणि ती मांजर त्यांच्या मागे पळत.
ए कोण आहे रे?
एवढं जोरात आरडत लेकरांना काय प्रेमाने बोलाव जरा, प्रेमाने बोलाव थोडं.
चार बारा ते ते हिचे लई ते बेकार राहते पोर, हिरबळ चार बारा ते मांजरेला आणि ते कशाला ऐकते बरी आणीन.
ऐकन ऐकन भांडण तुमच्यासोबत येऊन. हा शेवटी मग मला यावं लागन भांडणं मिटवायला मधी.
तू तर चिमकून देतीस,
मी कधी चिमकून दिले काय खा खोटं बोलावं आत्या? कधी
तो तोंड आहे का गटर खाना आहे? तू चिमकून नाही का दिलं?
कधी काय हो आत्या, आपल्या घरा घरात म्हणजे मी असं
हा आता डोळा मारित होती अशी अशी करून, तिला वाट तुला वाटतं की सासूला टिचून काढावा.
अगं बसा, काय काय नका बोलू असं थोडी ना.
हा
उलट तुम्हाला कधी कोणी बोललं तर मी एखाद्याला अशी हानीन म्हणते आत्या, लई आपण डेंजर आहे मग. हा तुम्हाला जर कोणी काय म्हणलं तर
चल ना मग ती शाकी मला जरा नडती, तिच्या संग भांडू.
कोणासोबत?
शाकी शाकी
ते बघा ते आपलं लकी आलंय, त्याला घेऊन जा.
तिथं काय तुला अशी नांगी पडती? चल ना, ती शेकी बघ ना, अशी बघितली तर तुला अशी गरगर फिरवून आपटी.
मला नका सांगू ते, ती लई डेंजर आहे, आपण नाही तिकडं.
हा, तिला दिना चिमकून मला. हा, आता कशी म्हणली?
तुमचे आणि तिचे क्रॉसिंग आहे, तुम्ही कधी वाद घालता आणि मी काय तुमचे भांडणच मिटत बसू का मग?
आणि भांडे का म्हणून तशी आपटी ती? असे उबडे घाल ना, म्हणजे पाणी नितळत साबणाचं ह्याच.
हा थांबा.
आता पोत मी दोन शिके घासले असते भांडे.
हा हा लई घासले असते म्हणजे मी काय हळू घासते काय? माझ्या एवढे भांडे तुम्ही नाही फास्ट घासणार.
वाळून साबण जाऊस तर नाही ठेवीत भांडे.
कुठं वाळलाय बरं आत्या?
बरं तुला म्हातारपणा परत शिकवू का गो मी रेशमी?
उरलं बाई पण.
हा,
अहो आत्याच शिकवत असतात शेवटी, सासू नाही शिक. ते बघितलं का ती मांजरणी आणि ती लुडबुड लुडबुड करीती यांच्या मध्ये मध्ये.
काय म्हणली?
काय नाही, तिला मी नंतर ठेवू तिकडं, तिला एखादा छोटासा पिंजरा बांधू मस्त पैकी आपण.
आणि चप्पल घातली ना पाय बिलकुल भिजू नाही दिले पाहिजे. रोज त्या बकरी म्हणी सटा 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 शिकतीस.
मला माझ्या नाकाचं हाड वाढलंय, मी तरी काय करू? औषध तरी सांगा काहीतरी.
अगं तुला म्हणलं होतं ना ते गरम तूप करण सोड दोन ठेप रोज संध्याकाळी,
नाकात मला लय गुदगुद्या होत्यात ते ग- तूप सोडायचं गरम करून म्हणायचं म्हणल्यावर.
मग वात घालते तो नाकात.
वा वाताने म्हणजे अजून शिकायला का?
आवर तोंडकरी बात आणि काय म्हणतात ते ही खायला आता.
लय बाई तुम्ही आत्या कुठून शिकल्या हो एवढं बोलायला? तुम्ही जवानपणी लय सगळ्यांसोबत भांडणं करीत असता गल्लीमध्ये.
हा, एक माणूस नाही ठेवलं भांडल्या शिवले मी.
मला माहित आहे ना.
हा, पेढेच वाटी त्यात.
हम्म
मी कुठं गेले की पेढेच वाटी त्यात. बरी गेली बरी गेली.
वाटत असत.
हा, तुझ्यासारखी तर पहिले वाटेल. ताण गेला डोक्याचा. आणि हे तांबण हे भांड्यात घाशीत नसतात. देवाचं तांबण सतरा बारे म्हणलं हे भांड्यात घाशीत नसतात,
कमून
हे वेगळं घाशीत असतात, भांड्यात नाही ते काय. सतरा बारे म्हणलं तू तुझ्या हाताला तेच कस काय येतं?
अहो झालं आता, मी नाही आणायचे पुढच्या वेळेस, मी विसरून गेले.
हा, ते ताट तांबण ते देवाच्याच ह्याच्या पूजेच्या टायमाला घाशीत असतात भांड्यात.
वेगळं घाशीन आता. हा
हा, आणि आवर पटपटा, चार वाजलेत.
मोबाईल द्या ना.
बघायचं तो मस्त करू बांधू का असा असा बांधू थोबाडावर तुझ्या बघायला. त्यांनी तुला काम उरखाना खायचं सुचना तुला.
ते व्हिडिओ मध्ये बघितलं तसं बांधू का डोक्यावर असं?
हा, तुझ्या तोंडावर अशी झापड बांधते मी. आवर पटकन.
सगळी साडी भिजली. अरे देवा, गव्हर्नमेंटनी ना एक सुट्टी काढायला पाहिजे, काहीच काम करायचं नाही, फक्त आराम करायचा. मरणाचा कंटाळा येतोय. सकाळ झालं तर काम, दुपार झाली तर काम, नुसतं कामच काम घरात.